प्रभाग 22 मधील सोनीनगर मोदी हुडको परिसरात 11,28,588 रुपये खर्चून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या हस्ते धार्मिक पूजन करून करण्यात आला. या कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे यांचे सहकार्य लाभले. चांगल्या रस्त्यांमुळे वाहतूक सुलभ होणे, प्रदूषण नियंत्रण, सुरक्षितता वाढ, उद्योग व्यवसायांना चालना आणि नागरिकांना उत्तम सुविधा मिळणार असल्याचे जाधव यांनी सांगितले. प्रभाग 22चा सर्वांगीण विकास कायम राहील याची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. कार्यक्रमात स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 22 येथील परिसरामध्ये सोनीनगर हुडको भागामध्ये सोलापूर महानगरपालिकाच्या अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, राष्ट्रवादी पक्षाचे खासदार तथा प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयाभाऊ गोरे साहेब, शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते नरेंद्रजी काळेसाहेब, मी आणि माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आमच्या विशेष प्रयत्नातून आज या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत जवळपास 11,28,588 रुपये इतक्या रकमेची तरतूद या ठिकाणी अंतर्गत रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी केलेली आहे. आज या कार्यक्रम प्रसंगी माझे मित्र सिद्धराम मामा माडेकर, आमिरभाई तांबोळी, फैयाजभाई शेख, धनंजय नगरकर, जनार्दन कांबळे, गणेश दुगाने, मधुकर कश्यप, माणिक बेनपणे, बिपिन भैया शिंगे, आदिलभाई मुल्ला कोळेकर, वसंत गोरे, यलगुंडे मावशी, सविताताई बंगाळे, नागम्मा बेळेनोरू, शकुंतलाताई कंकिरे, अंबिकाताई मेत्रे, राबिया आपा शेख, शारदाताई माशाळकर, मीनाक्षीताई मेत्रे, रेणुकाताई मेत्रे, पुष्पाताई गोरे, निर्मलाताई गोरे, अनिताताई भंडारे आणि या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ होत आहे. गेली अनेक वर्ष झालं, आत्ताच मनोगतामध्ये या ठिकाणी यलगुंडे मावशी असतील, माडेकर दादा असतील आणि इतरही मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की प्रभाग 22 मध्ये रस्त्याचं अंतर्गत काम प्रलंबित होतं, ते काम आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी शुभारंभ होत आहे. आणि या ठिकाणी ही सर्व मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. आमच्या शब्दाला, विनंतीला मान देऊन या ठिकाणी सर्व मंडळी उपस्थित राहिलं, त्याबद्दल या भागाचा सदस्य या नात्याने मी सर्वप्रथम त्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. मागच्या कालखंडामध्ये मी असेल, माझे नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्हा दोघांवरही, आमच्या परिवारावर तमाम सोनीनगर हुडकोवासियांचं प्रेम आणि आशीर्वाद राहिलेला आहे. येणाऱ्या पुढील काळात देखील आपलं प्रेम आणि आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहावं असे आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आजच्या या रस्त्याचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.